नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात मनसे राष्ट्रीय अध्यक्ष राज ठाकरे व मावळ तालुका अध्यक्ष अशोक कुटे यांच्या वाढदिवसाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटन थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटन भाकरी, पॉपलेट सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही 4-5 जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि मावळ तालुका अध्यक्ष अशोक कुटे यांचा वाढदिवस देवले येथील अनाथ आश्रमात साजरा करण्यात आला. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे तसेच मावळ तालुका अध्यक्ष अशोक कुटे यांचा वाढदिवस देवली येथील शिक्षण ग्राम आश्रमात मुलांसोबत केक कापून व मुलांना अन्नदान करून साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन सुनील सावळे व शिल्पा सावळे यांनी केले होते. या कार्यक्रमास लोणावळा शहराध्यक्ष निखिल भोसले, लोणावळा शहर प्रवक्ते अमित भोसले, लोणावळा उपाध्यक्ष दिनेश कालेकर, माजी तालुका उपाध्यक्ष रमेश माळसकर, तालुका उपाध्यक्ष अनिल लायगुडे, मंगेश फाटक, निर्मल आंबेकर, अभिजित फाजगे, निलेश लांडगे, संदीप बोबाटे, श्रेयस कांबळे, कैवल्य जोशी, जुबेर मुल्ला, रामदास चतुर, आकाश रणपिसे तसेच सामाजिक कार्यकर्ते देवीदास आडकर, देवले शिक्षण ग्रामचे अल्लाट सर व टपाले सर उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. त्याचप्रमाणे फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.